कोणत्या दोन ठिकाणी माता लक्ष्मी जात नाही आणि घरात पसरलेला वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय. प्रदोष काळामध्ये लक्ष्मी आणि दरिद्रता भ्रमण करण्यासाठी निघतात. भगवान शिव भ्रमण करून वापस येतात. हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या वृक्षाचे वर्णन वराह पुराणात केले आहे की चार वाजेपासून सात वाजेपर्यंत भगवान शिवाचे भ्रमण करण्याची वेळ सांगितलेली आहे. सायंकाळी सात वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत लक्ष्मी आणि दरिद्रता परत भ्रमणासाठी निघतात. यांची एक वेळ निश्चित असते भ्रमण करून येणे. ह्या दरम्यान लक्ष्मी आणि दरिद्रता दोघीही जातात. लक्ष्मी आणि दरिद्रता काही भाव ठेवून जातात. आज आपल्याला कुठे प्रवेश करायचे आहेत, आज आपल्याला कोणत्या ठिकाणी जायचे आहेत. ज्या नगरामधून ज्या मार्गाने लक्ष्मी आणि दरिद्रता जातात त्यांना स्थान दिले आहेत. जिथे स्वच्छता असेल, घराच्या दरवाजात रांगोळी काढलेली असेल, दरवाजावर पाणी शिंपडलेले असेल, त्या द्वारावर लक्ष्मी प्रवेश करते तर दरिद्रता पण लक्ष्मी मागे आत जायला लागते. तेव्हा दरिद्रता आत जायला लागते तर लक्ष्मी तिला थांबवते. पहिले मी पाहून येते तुझ्यासाठी स्थान आहे की नाही, तू थांब इथे. काही वेळ दरिद्रता बाहेर थांबती. लक्ष्मीची मोठी बहीण दरिद्रता राहून राहून मध्ये जाण्याचा प्रयत्न करते तर लक्ष्मी म्हणते की जीजी, तू मोठी असून तुला माहीत नाही का, तुझा सन्मान झाला पाहिजे, आदर झाला पाहिजे. तू आतमध्ये जाशील आणि तुझा सन्मान केला नाही तर तुला किती वाईट वाटेल. त्यामुळे तू बाहेर थांब, मी लगेच जाऊन येते. लक्ष्मी घरात जाऊन भ्रमण करते, घरात प्रवेश करून येते तर दरिद्रता विचारते, आता जायचं की आतमध्ये? लक्ष्मी म्हणते की तुला माहीत नाही का जीजी, ज्या घरामध्ये मी प्रवेश केल्यानंतर त्या घरामध्ये परत दरिद्रता नाही जाऊ शकत, कारण हे तुझे वचन होते. आपल्या दोघींचे मंगलविवाह झाला होता. माझा विवाह जेव्हा नारायणासोबत झाला होता, तुझा विवाह दुसहर मुनीसोबत झाला होता.
आपल्या दोघींचा विवाह झाला होता तेव्हा आपण दोघींनी एक वचन केले होते, ज्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल दरिद्रता त्या घरामध्ये नाही जाणार, ज्या घरात दरिद्रता प्रवेश करेल त्या घरात लक्ष्मी प्रवेश नाही करणार. तर मी आता आतमध्ये पाहून आले, आता तू आतमध्ये जाऊ शकत नाही. अर्थात लक्ष्मीचे चरण ज्या घरात पडतात त्या घरात परत दरिद्रता प्रवेश नाही करणार. पुढे जाता जाता परत दरिद्रताने पाहिले की लक्ष्मी दरिद्रताला घेऊन जाते. तर लक्ष्मीने पाहिले की यांच्या दरवाजावर पाणी शिंपडलेले नाही आहेत, दरवाजावर रांगोळी काढलेली नाही आहेत, दरवाजा साफ केलेला नाही आहेत, यांच्या दरवाजावर दिवा नाही आहेत, दरवाजावर कलश नाही आहेत, दरवाजावर खूप सारा कचरा पडलेला आहेत, दरवाजावर कुत्रे मांजरे घाण करून गेलेले आहेत. परत लक्ष्मी म्हणते की जीजी आता मी जाऊन आले आहेत, आता तू जाऊन ये. आणि दरिद्रता प्रवेश करते. तर आतमध्ये जाऊन काय पाहते दरिद्रता, एवढ्या सकाळी मी फिरायला यांच्या दरवाजावर आले आहेत, हे तर सगळे झोपलेले आहेत. तर दरिद्रता म्हणते की तुमचे भाग्य बेकार आहेत, तर मी काय करू, तुम्ही असेच झोपलेले राहा. आणि दरिद्रता रागामध्ये बाहेर येते आणि लक्ष्मीला म्हणते, लक्ष्मी तू त्यांच्या घरात जाऊच नको. लक्ष्मी दरिद्रताला म्हणते की जीजी मी तुझं म्हणणं मानणार नाहीत का? बिलकुल त्यांच्या घरात जाणार नाहीत, तू चिंता नको करू, चल आता पुढे जाऊ. हे लक्ष्मी आणि दरिद्रताचा प्रवेश आहेत. आपल्या घराचा दरवाजा कसा असायला हवा हे आपल्याला समजलेच असेल. लक्ष्मी कोणते दोन स्थान आहेत जिथे जाणे पसंत करत नाही? लक्ष्मी म्हणते जे दोन स्थान आहेत ते व्यक्ती धारण करतो त्या व्यक्तीपासून दोन वर्षात, चार वर्षात, सहा वर्षात, आठ वर्षात तू रुष्ट होऊन निघून जाते. ते स्थान कोणते आहेत? ते दोन स्थान माता लक्ष्मींनी सांगितले आहेत. पहिले, फुटलेल्या भांड्यामध्ये जेवण करणे. फुटलेल्या भांड्यामध्ये भोजन करणाऱ्या व्यक्तीपासून लक्ष्मी छिन्न होऊन जाते. त्याचे भाग्य पण फुटलेल्या भांड्यासारखे होऊन जाते. हे लक्ष्मीचे वचन आहेत. दुसरे म्हणजे फाटलेले वस्त्र धारण करणाऱ्याचे भाग्य पण फाटलेल्या वस्त्रासारखे होऊन जाते. जसे फाटलेल्या कपड्याच्या रेषा रेषा निघतात, तसेच फाटलेले वस्त्र धारण करणाऱ्याच्या जिंदगीमध्ये परिश्रमाच्या रेषा रेषा निघतात, पण त्याला सुखाचे भान होत नाही. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.